जय नवनाथ, ओम नमः शिवाय. मित्रांनो नमस्कार. आज आपण एका अत्यंत गहन आणि रहस्यमय विषयावर बोलणार आहोत, मंत्रसिद्धी म्हणजे काय आणि ती ओळखायची कशी. अनेक साधक मला विचारतात, गुरुजी, आम्ही रोज मंत्रजप करतो, पण आम्हाला कसं कळणार की तो मंत्र खरंच कार्य करतो आहे का? या प्रश्नाचं उत्तर आपण आज सविस्तर जाणून घेऊ. मंत्र म्हणजे फक्त काही शब्द नाही, तर ती एक दैवी ऊर्जा आहे. प्रत्येक अक्षर, प्रत्येक ध्वनी ही एक शक्ती असते. जेव्हा आपण श्रद्धा, भक्ती आणि योग्य उच्चारणाने मंत्र जपत असतो, तेव्हा त्या शब्दांमधून निर्माण होणारी ऊर्जा आपल्या शरीरात, मनात आणि वातावरणात सकारात्मक बदल घडवते. उदाहरणार्थ, हा विश्वाचा मूळ ध्वनी आहे. त्याचा जप केल्याने मन शांत होतं, विचार स्थिर होतात आणि आपल्या आत एक प्रसन्नता निर्माण होते. मंत्रसिद्धी म्हणजे तो मंत्र तुमच्या चैतन्यात विलीन होणे. म्हणजेच जप इतका गहिरा होतो की मंत्र आणि तुम्ही यामध्ये फरकच राहत नाही. हा टप्पा म्हणजेच मंत्र चैतन्य. जप केवळ ओठांवर राहत नाही, तर तो तुमच्या विचारात, बोलण्यात आणि कृतीत उतरतो. मंत्र सिद्ध झाल्यानंतर साधकाच्या आयुष्यात काही विलक्षण बदल दिसू लागतात. नशांती निर्माण होते, अस्वस्थता आणि चिंता कमी होते. छोट्या गोष्टींनी त्रास होत नाही. नकारात्मक विचार हळूहळू नाहीसे होतात आणि तुमचं मन सकारात्मकतेने भरून जातं. लोक तुमच्याकडे आपोआप आकर्षित होतात. आत्मविश्वास वाढतो आणि कोणत्याही समस्येवर मात करण्याची ताकद आतून मिळते. चेहऱ्यावर एक वेगळी शांतता आणि तेज दिसू लागतं. तुमच्या बोलण्यात एक प्रभाव निर्माण होतो आणि लोक तुमचं म्हणणं ऐकू लागतात. ज्या गोष्टी आधी कठीण वाटत होत्या त्या सहज साध्य होतात. योग्य वेळी योग्य मदत मिळते, अडथळे दूर होतात. आणि सर्वात मोठं म्हणजे ज्या इच्छा मनात असतात त्या पूर्ण होऊ लागतात. पण ही सिद्धी केवळ जपाने नाही, तर श्रद्धा आणि सातत्याने मिळते. आता पाहूया मंत्र काम करत आहे हे कसे ओळखायचं. जर तुम्हाला जपाची आवड वाढली असेल, जप सहजपणे होत असेल आणि मनाला आनंद देत असेल, तर समजा मंत्र कार्य करत आहे. जपाच्या वेळी शरीरात ऊर्जा जाणवणे, अंग शहारणे, डोळ्यासमोर प्रकाश दिसणे ही सगळी सकारात्मक लक्षणं आहेत.
स्वप्नांमधून देवसंकेत मिळणे, मंत्र आपोआप मनात येणे किंवा ओठांवर उमटणे, झोप शांत लागणे आणि सकाळी प्रसन्न वाटणे हेही चांगले संकेत आहे. अचानक कामात यश मिळू लागणं, अडथळे दूर होणं हे सगळं मंत्राच्या ऊर्जेमुळे घडतं. मंत्रसिद्धीसाठी काही नियम पाळणे आवश्यक आहे. पहिला म्हणजे श्रद्धा. मंत्रावर आणि स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. शंका ठेवल्यास परिणाम मिळत नाही. दुसरा म्हणजे योग्य उच्चार. प्रत्येक अक्षर स्पष्ट आणि अचूक उच्चारलं पाहिजे. तिसरा म्हणजे नियमितता. रोज ठरलेल्या वेळी आणि ठरलेल्या जागी बसून जप करा. एकाग्रता खूप महत्त्वाची आहे. मन इतरत्र जाऊ देऊ नका. शुद्धता पाळा. जपाआधी स्नान करा आणि स्वच्छ वस्त्र धारण करा. सात्विक आहार घ्या. तामसी पदार्थ टाळा आणि मन शांत ठेवा. सर्वात महत्त्वाचं, निस्वार्थ भावना ठेवा. केवळ स्वतःसाठी नाही, तर सर्वांच्या कल्याणासाठी जप करा. मंत्रसिद्धी हा एका दिवसाचा परिणाम नसतो. ती एक साधना आहे, एक प्रवास आहे. संयम, श्रद्धा आणि समर्पण यातूनच ती प्राप्त होते. जर वरील लक्षणं तुमच्यात जाणवू लागली असतील, तर समजा तुम्ही योग्य मार्गावर आहात. जप सुरू ठेवा आणि नवनाथांचा आशीर्वाद तुम्हाला नक्की लाभेल. मला विश्वास आहे की हा व्हिडिओ तुम्हाला प्रेरणा देईल आणि साधनेत अधिक दृढता आणेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे अनुभव आणि प्रश्न कमेंटमध्ये नक्की लिहा. तोपर्यंत जय नवनाथ, ओम नमः शिवाय.